काढणार आहे अशी माहिती आहे. मुंबईतल्या चैत्यभूमीवरून यात्रेला सुरुवात करण्यात येणार असल्याची घोषणा प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. सध्याचा जातीय तणाव हा श्रीमंत मराठ्यांमुळे असल्याचा आरोप सुद्धा आंबेडकरांनी केलाय. तसंच नव्या नोंदीवरून देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. तर SC, ST यांच्यासहच ओबीसींना पदोन्नती मिळायला हवी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे.
तर या सगळ्या ओबीसी संघटना ज्या होत्या त्यांची एक मागणी होती की आपण जे वंचित बहुजन आघाडी जी भूमिका मांडते ती गावोगाव गेली पाहिजे आणि म्हणून पक्षाच्या वतीने आम्ही असं ठरवलं की या सामाजिक संघटनांना घेऊन 25 तारखेला दादर चैत्यभूमी इथून सुरुवात करायची. महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टीने हा जो ओबीसी वर्सेस मराठा असा श्रीमंत मराठ्याने जो वाद लावलाय तो काय स्वरूप घेईल याची भीती अनेक ओबीसी संघटना आणि ओबीसी नेत्यांना आहे. माझं म्हणणं असं आहे की ते तपासलं गेलेलं नाही आहे. ज्यांना तुम्ही दिले त्यांनी अर्ज केलाय का, तर त्यांनी अर्ज केलेला नाही. ज्यांनी घेतलं नाही असं मी म्हणेन आत्ताच्या ह्याच्यामध्ये त्यांनी स्वतःहून सोडून दिलेलं आहे, असंही होऊ शकतं. त्याच्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही आत्ता जे काढलेले ते रद्द करा.